वीजेच्या धक्क्याने एकाचा मृत्यू. मूल तालुक्यातील उसळा येथील देवीदास इस्टाम वय 32 वर्षे याचा आज सकाळी दुसऱ्याच्या शेतातून आपल्या शेतात जात असताना इलेक्ट्रिक करंट लागून मृत्यू झाला. सदर देवीदास याची स्वतःच्या नावाने शेतजमीन नसून तो स्वतःच्या वडिलांच्या नावे असलेल्या शेतीची मशागत करीत होता. या परिसरात वन्यप्राणी वाघ, बिबट, रानडुक्कर यांचा वावर असल्याने शेतकरी आपल्या पिकांच्या रक्षणासाठी रात्री जागले राहू शकत नसल्याने ते वन्यप्राण्यांच्या धुमाकूळपासून शेतीचे व शेतमालाचे रक्षण करण्याकरिता इलेक्ट्रिक करंट लावून ठेवत असतात. मात्र ही बाब देवीदास याच्या ध्यानात न आल्याने तो अंधारात शेतीकडे जावयास निघाला, तो अपघाताचा बळी ठरला, अशी गावकऱ्यात चर्चा सुरू आहे. घडलेली घटना ही अत्यंत दुःखद आणि वाईटची आहे. मात्र अनाकारण शेतकऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी शासनाने वन्यप्राण्यांवर धुमाकूळ करण्यापासून शेतीचे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना शेतीला कुंपण घालण्यासाठी सहकार्य करावे. वन्यप्राणी या भागात शिरकाव करत नाही यासाठी बंदोबस्त करावा. देवीदास याच्या कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. Khabar Maharashtrachi News, Chandrapur.